प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
अ, कुठेतरी प्रचार एक आरोप आपल्यावर करण्यात येतो की कुठेतरी प्रचाराच्या दरम्यान एक दा जोडपं आहे, त्यांनी मारहाण झाल्याचा असा आरोप केला जातोय.
नाही, मारहाणीचा काय संबंध नाही. आता प्रचाराच्या दरम्यान आता मारहाणीचं काय, मीच आत्ता आलोय, भाषण केलं आणि मारहाणीचं काय, इथं तर शांततेत आहे ना. इथं बघितलं कुठं काय आहे का? हे असे आरोप करतात राव, बघितलं ना आमच्यावर आरोप, आम्हालाच त्रास देऊन आमच्यावर आरोप, हां आमच्यावर आम्हाला त्रास देऊन आमच्यावरच आरोप.
ते दुसरे वैयक्तिक भांडणं चालू होते साईडला.
आमच्या सरपंचाला, आपल्या चिचोंडी पाटीलच्या सरपंचाला पाच पन्नास पोलिसांनी जाऊन दमबाजी केली, बाहेर हो सरपंच, ते केलं. आमच्या त्या येस ग्रँडवर आमचे जिल्हा प्रमुख गाडे सरांचं हॉटेल, चला आपल्या आपल्यातलं एक सहकारी लोकसभेची निवडणुकीला लढितोय म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना राहायला फुकट हॉटेल दिलं. तिथं आमच्या राहुल झावरे म्हणून वकील आहे, त्याच्या आईला ऑपरेशनसाठी चाळीस हजार रुपये खिशात होते. आमच्या दुसऱ्या एका कार्यकर्त्याचे वीस हजार रुपये खिशात होते, ते साठ हजार रुपये काढले आणि म्हणले लिहून द्या. निलेश लंकेचे प्रचाराचे पैसे वाटीत होते, दम दिला. ते कोण मोरे नावाचा कॉन्स्टेबल होता, दम दिला आणि आमचे पोरं सहा वाजता उचलून नेले ब बळजबरी करून आणि उचलून नेले पोलिसांनी, पोलीस स्टेशनला बसून ठेवले. आणि माझा एक शब्द गेला तर म्हणले बघा यांची संस्कृती ठीक आहे, पण ज्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला ना त्याच्याबद्दल मी बोलणार ना.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.